शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. हा जो प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, हा प्लॉटला आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केलेले आहे. हा प्लॉट सोलापूर जिल्ह्यातले आहे. या शेतकऱ्याला किडीची भयंकर समस्या होती. ते आपण 15 दिवसामध्ये जे आपण शेड्यूल दिलं होतं त्या शेड्यूलमध्ये या प्लॉटचे आपण जे रिझल्ट आले ते शेतकऱ्यांना, शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता ज्या शेतकऱ्याचे आपण कॉल रेकॉर्डिंग घेतलेले आहे त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये शेतकऱ्याने आपले मनोगत व्यक्त केलेले आहे. सुंदर असा आपण त्यांना शेतकरी मित्रांनो आपण रिझल्ट दिलेला आहे. ऑनलाईन कन्सल्टिंगचा जबरदस्त रिझल्ट दिलेला आहे. मुलाखतीच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर ठेवत आहे. आणि हे जुलै महिन्यातील शेतकरी मित्रांनो आपण रिझल्ट दिलेले आहेत. सुंदर असे रिझल्ट आपण आबाळी आणि पावसाळी हंगामामध्ये शेतकऱ्याला काढून दिलेले आहे. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्याच्यासाठी नंबर स्क्रीनवर दिसेलच आणि त्या नंबरवरती आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. आणि प्रत्यक्षात शेतकरी मित्रांनो शेतकऱ्याच्या तोंडून जे आलेलं आहे ती मुलाखतीच्या माध्यमातून तुमच्या समोर ठेवत.
फवारणी कंप्लीट झालं?
ते दिलेलं. हां, कंप्लीट झालं आहे.
कसं काय काय रिझल्ट आलं?
काय किडकं जरा एक फक्त 5% आहे.
बरं बरं. आणि पहिला किती होतं?
पहिला अगोदर माझं सगळंच कवर झालं होतं, नंतर अजून 40% आलं होतं.
बरं. किती दिवसात क्लिअर झालं मग हे?
हे बघा तुमचे पूर्ण हे लास्टच्या अगोदर, अमावस्येच्या अगोदर परत क्लिअर झालं.
15 दिवसात रिझल्ट आला तुम्हाला?
हां, 15 दिवसात आलं.
पहिला या एक दिवस आड मारत होता.
हां, पहिला एक दिवस आड मग.
आणि आता किती दिवसांना मारला मी दिल्यावर?
3 दिवस आड.
3 दिवस आड मारला.
हा, म्हणजे 2 दिवस आड.
2 दिवस आड मारला. काय वाटला ना रिझल्ट टॉपचा?
हां हां, वाटलं वाटलं.
वाटलं वाटलं. फोटो टाकला या नवीन ह्याचा?
हे जर नवीन फोटो काय म्हणजे काय की सगळं झाड सगळं ओके आहे सर.
बर बर बर. खर्च काय वाटला तुमच्या पहिला पद्धत आणि ही पद्धत?
खर्च आता हे आपल्या पद्धतीने जर कमी होतं ना तिसऱ्या दिवशी म्हणल्यावर.
खर्च कमी होतो, तुमच्या पद्धतीने खर्च जास्त होत होता.
मग एक दोन औषध जास्त होत होते ना.
बर बर. कन्सल्टिंग घेतलेलं बरं का तुमच्या हिशोबाने केलेलं बरं?
नाही, कल्चर घेतलेलं विद्या तुमची विद्या तर आम्हाला पटली आहे दिलेली.
पटलंय ना?
हां हां हां.
मला तर वाढ झाला का तेवढंच?
माल अजून कसं पाहिजे तसं वाढलं नाही खरं तर सांगा सर.
हा, वाढते सोडा. अजून आता 15 दिवस झाले, अजून होऊ दे वेळ देऊ दे सर. हा,
हां हां हां. बरं.
सोलापूरचे आहे ना?
हां, सोलापूरचा आहे.
औषधं मिळाले मी दिलेले सगळे?
हां, मिळाले की सगळे औषधं.
मग काय अडचण नाही. आता तुमची मुलाखत घेतल्या, लावतो मुलाखत. हा, त्यात बदल वाटला तुम्हाला आहे नाही?
जरा 5 वर्षापासून जरा लय पिडालं हे बाप्पा. एक 5 वर्ष अगोदर तेवढं पिडत नव्हतं, पण आता लय आळी लय पिडाले.
पण ह्या 5 वर्षात जास्त घालले. 20 वर्षाच्या अनुभवामध्ये म्हटलं तर या 5 वर्षात किडीची समस्या जास्त आहे.
हां, किडीचे थ्रिप्स तर समस्या तर लयच झालं मध्ये 5 वर्ष.
किडीची थ्रिपची समस्या जास्त आहे.
हां हां.
हा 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 हा. मग चालतंय चालतंय.
पहिला औषध मारलं तर म्हणजे कवर होत होतं ना औषध ना पहिला.
औषधं तुम्ही हीच मारत होता का मी वेगळी दिली आणि तुम्ही वेगळी दिली, असं काय झालं?
नाही, तुमचं आणि माझं सेमच आहे.
हा.
एक मी फक्त ह्याच्यात ते ह्याच्यावेळी हे घालत नव्हतो, म्हणजे बुरशीनाशक जास्त वापरत नव्हतो.
बरं बरं. मग औषध तुमचीच होती पण किडा ह्याच औषधानं थांबली.
हा, हेच औषध थांबलं.
हा, हेच शेतकऱ्यांचं हेच चुकाले, स्टेप चुकाले. औषधं आम्ही, तुम्ही महाराष्ट्रभर काम करता आणि हीच औषधं तुम्ही मारता, हीच औषधं आम्ही देतोय, पण आमच्या पद्धतीने मारले की कीड 100% कव्हर होत्या.
हा हा हा.
का नाही होत?
कॉम्बिनेशन तुमचं जरा हे आहे.
हा, कंपनी तेच महत्वाचं आहे हो. डॉक्टर पैसे गेला की नाही, 100 रुपये केस पेपर दिला की डॉक्टर दिला की बरं होतंय. आणि मेडिकलमध्ये जाऊन त्याच गोळ्या घेऊन बरं होत नाही.
बरोबर बरोबर. हा हा, बरोबर आहे साहेब.
आलं काय?
हा हा.